कोकणामध्ये बरेचसे पदार्थ हे नारळ वापरूनच केले जातात. त्यातीलच एक प्रकार म्हणजे आषाढ महिन्यात केला जाणारा ह्या ओल्या खोबऱ्याच्या गोड पुऱ्या. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. खुसखुशीत आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या या पुऱ्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता. किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून एक वाटी इतकं ओलं खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटून झालेलं ओलं खोबरं आणि गुळाचं मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. स्वादानुसार त्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. आज मी इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्याची चव दुपटीने वाढली जाते. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे भरपूर प्रमाणात खोबरं वापरल्यामुळे मोहन घालायची अजिबात गरज नाही. गरज वाटल्यास थोडंसं पाणी घालू शकता. घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. पीठ आता आपलं घट्टसर मळून झालेलं आहे. त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं हे पीठ असंच आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर पुन्हा एकदा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर इथे मी पिठाचे दोन भाग करणार आहे आणि गोळा करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपल्याला पोळीपाटाला आणि लाटणीला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ पोळीपाटाला आणि लाटणीला चिकटणार नाही. पुरी लाटताना जास्त जाड लाटायची नाही किंवा जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. इथे खूप पुऱ्या करून ठेवायच्या नाहीत, नाहीतर पुऱ्या कोरड्या होतात. तीन ते चार पुऱ्या लाटून झाल्या की लगेचच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
आता आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. त्यासाठी आपलं तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा तेलामध्ये सोडायचा आहे आणि जर का बबल्स येऊन पिठाचा गोळा चटकन वर आला तर आपलं तेल गरम झालं आहे असं समजायचं. तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळताना गॅसची आच लहान ठेवायची, कारण त्यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे पुरीचा रंग पटकन बदलण्याची शक्यता असते. पुरी तेलामध्ये सोडताना पोळीपाटावरील खालची बाजू वर येईल अशा प्रकारे पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. त्यामुळे आपली पुरी टम्म फुगली जाईल. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. एका बाजूने पुरी तळून झाल्यानंतर झाऱ्याच्या सहाय्याने पुरी उलटवून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पुरी तळून झाल्यानंतर पुरीतील तेल निथळवून घ्यायचं आहे आणि पुरी आपल्याला एखाद्या टोपलीमध्ये किंवा जाळीमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या फार पातळ लाटल्या तर पुरी फुगली जात नाही. आपल्या खुसखुशीत अशा ओल्या खोबऱ्याच्या गोड पुऱ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. Kitchen with Pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.